हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर आज होता गुरुवार आणि गुरुवारची जी सुरुवात आहे ती आपली सकाळच्या सर्व जी कामं आहेत ते सर्वांनाच माहीत आहे, सर्वांचे काही कामं आहेत. तशीच माझी सुरुवात जी आहे ती सकाळची झालेली आहे. आज मी छोटीशी शंखाची रांगोळी दारात काढलेली आहे आणि आपलं जे डेली रुटीनमध्ये येतं, कुठलेही व्रत, उपवास, सण वार वगैरे असेल त्यामध्ये जे असतं आपलं उमरा लेपन वगैरे ते, तर ते सर्व मी करून घेतलं. दरवाजावरचा ओम स्वस्तिक वगैरे जे काय आहे ते पण काढून घेतलेलं आहे आणि ते आपल्या पूजेला सुरुवात केलेली आहे. खूप दिवसांनी, म्हणजे आता 2 वर्ष झाले, 2 वर्षामध्ये स्वामींची जी पूजा आहे ती मी मंदिरातच करत होते. मंदिरात म्हणजे कधी आपल्या देवघरात एका साईडला पूजा करायची, कधी देवघराच्या बाजूला करायची. जेव्हा छोटं देवघर होतं तेव्हा देवघराच्या एका साईडला बाजूला करायची आणि मोठं झाल्याच्यानंतर देवघरातच ड्रावरच्या जी आपल्याला हे आहे ऑप्शन आहे पुढं ताट वगैरे ठेवायचं तिथं करायची. आणि आज मात्र मी खाली चौरंगावरती मांडलेली आहे. तर वरचा फोटो वगैरे सर्व जे आहे ते काढून घेतलेलं आहे आणि खाली पूजा मांडण्यासाठी मी सुरुवात केलेली आहे. पूजा मांडण्याच्या अगोदर, चौरंग वगैरे ठेवण्याच्या अगोदर मी ते स्वस्तिक वगैरे काढून घेतलेलं आहे आणि त्यावरती आपलं लाल वस्त्र जे आहे ते टाकलेलं आहे. स्वस्तिकावरती सुद्धा हळदी कुंकू वगैरे टाकून घेतलेलं आहे आणि स्वामींचा फोटो पुसून वगैरे ठेवलेला आहे. तसेच त्यावरती मी एक छोटासा चौरंग जो आहे तो स्वामीसाठी ठेवलेला आहे आणि ते जे आहे तो आपला कलश म्हणजे घट मांडायचा असतो आपल्या पूजेला. तर त्या पूजेची जी हे आहे ना, एक माझा जो तांब्याचा जो एक तांब्या आहे त्यामध्ये रेग्युलरचा घट आहे मांडलेला आणि दुसरा जो आहे तो खूप मोठा होतो, म्हणून ह्या स्टीलच्या तांब्यामध्ये मी छोट्या ह्याच्यातच मांडलेला आहे. तर ह्याच्यावरती मी स्वस्तिक काढून घेतलं. एक 4-5 कुंकवाच्या रेषा ओढलेल्या आहेत, 5 रेषा असतात त्या ओढलेल्या आहेत. त्यामध्ये हळद कुंकू, अक्षता आणि एक नाणं टाकायचं आहे, फूल टाकायचं आहे आणि नारळावरती सुद्धा 5 कुंकवाच्या रेषा ओढायच्या आहेत आणि ते घटावरती आपल्याला ठेवायचं आहे. असतील तर पानं ठेवा, नसतील तर नाही ठेवले तरी चालतील. तर चला इथं काय केलेलं आहे, सर्वप्रथम गणपती बाप्पाची पूजा आपल्याला करून घ्यायची आहे, ते तर सर्वांना माहीतच आहे. पण मी आज पंचामृत, चंदन आणि जलाभिषेक, कारण आज चतुर्थी पण होती. तर म्हटलं चला आपल्या गणपती बाप्पांचा सुद्धा छान असं स्नानविधी व्हायला पाहिजे. तर त्यासाठी थोडंसं जे फूल आहेत त्या फुलांच्या मी थोड्याशा पाकळ्या ज्या आहेत खाली ताटामध्ये सुद्धा टाकल्या आणि पाण्यामध्ये सुद्धा टाकलेल्या आहेत. थोडंसं चंदनाचं पाणी करून घेतलेलं आहे आणि थोडंसं पंचामृत करून घेतलेलं आहे. तर सर्वप्रथम जलाभिषेक करून घेतला फुलाच्या पाकळ्या टाकून आणि नंतर आपला पंचामृताचा जो अभिषेक आहे तो मी करून घेतलेला आहे. आणि नंतर पुन्हा जलाभिषेक करून पुन्हा चंदनाच्या पाण्याचा जो अभिषेक आहे तो मी करून घेतलेला आहे. आणि इथं आपल्या गणपती बाप्पाचा अभिषेक जो आहे तो झालेला आहे. कारण आजची जी चतुर्थी आहे ती मोठी चतुर्थी आहे, श्रावण महिन्यातली चतुर्थी आहे. श्रावण महिन्यामध्ये हे बघा, आपण आजपर्यंत गणपती बाप्पांना 21, 11 अशा दुर्वा मी पण वाहत आलेले आहे, पण दुर्वा गणपतीला 5 व्हायच्या असतात असं मी काल शिवपुराणामध्ये ऐकलेलं आहे. तर चला तुम्हाला म्हणजे पटत असेल तर तुम्ही वाहू शकता, कारण 5 दुर्वा जे आहेत त्या 5 दुर्वाला 3 गाठी मारून अक्षता आपल्याला व्हायच्या आहेत. कारण आपण ज्या वाहत होतो ना त्या पण योग्यच आहेत. जेवढ्या दुर्वा गणपतीला दुर्वा आवडतात आणि आपण जेवढ्या वाहू ना तेवढ्या चांगल्या असतात, पण प्रत्येक गोष्टीला प्रमाण असतं. तर ते प्रमाण जे सांगितलेलं आहे तर इथं 5 दुर्वाचं सांगितलेलं आहे आणि त्या 5 दुर्वाला इथे 3 गाठी मारून व्हायला सांगितलेल्या आहेत. आणि या दुर्वांचा जो उपयोग आहे तो पण खूप छान पद्धतीचा सांगितलेला आहे. इथं शमीपत्र जे आहे ते सुद्धा गणपती बाप्पाला व्हायला सांगितलेलं आहे. शमीपत्र जे आहे ते 33 कोटी देवांना चालतं, त्यासाठी शमीपत्र आपण गणपती बाप्पांना वाहू शकतो. तर मी आज कालच दाखवलेलं आहे तुम्हाला, मंदिरात जाऊन ह्याला महादेवाच्या पिंडीवर वाहून आलेले होते. तर ते झालं. आज गणपती बाप्पांना गेले होते, पण आज तिथं मात्र काहीच नाही, कारण तिथं गणपतीचं दर्शन जे आहे मोरया गोसावीला खूप दुरून होतं आणि तिथे आपल्याला काहीही गणपती बाप्पासमोर ठेवायला म्हणजे जमत नाही. जमतं पुजाऱ्याच्या हातामध्ये द्यायला जमतं, मग ते वाहून घेतात. एक छोटा गणपती पुढे ठेवलेला आहे आणि एक मोठा जो आहे आपला मानाचा गणपती तो मागे आहे. तर पुजारी सर्व त्याला वाहून घेतात, पण आपली साजरं संगीत जी पूजा आहे ना ते आपण घरीच करू शकतो, देवस्थानाच्या स्थानी नाही. तर तिथं आपण मनोभावे जाऊन दर्शन वगैरे करून यायचं. तर इथं बघा स्वामी किती छान दिसत आहेत, पिवळं वस्त्र, पिवळ्या चंदनाने आज स्नान केलेलं आहे आणि मस्त नवीन वस्त्रावरती यांचं आसन म्हणजे एक स्थापित त्यांना मी केलेलं आहे. तर एकदम पिवळा शालू परिधान केल्यासारखं आज ते दिसत आहेत, मला तर दिसत आहेत. तर चला मस्त लाल असा गंधाचा टिळा लावलेला आहे, वरती मुकुट घातलेला आहे छोटासा, जो मी घरी बनवलेला आहे. तर झालेली आहे इथं आपली पूजा. आपली जी दीप वगैरे प्रज्वलित करून पूजा वगैरे आपली मांडून घेतलेली आहे. तर इथे माझी पूजा वगैरे मांडून झालेली आहे आणि एक आरती लावू नये असं म्हणतात. तर आपला धूप दीपारती जी असते ती तर असतेच, पण माझी एक आरती जी आहे ती वरच्या देवासमोर ठेवलेली आहे आणि एक मी खाली ठेवलेली आहे. खाली जो आहे तो तुपाचा दिवा लावलेला आहे आणि एक लावू नये असं म्हणतात, तर त्यासाठी मी काय केलेलं आहे, आरतीमध्ये एक कापराची वडी टाकलेली आहे. तर कापराची वडी टाकल्याचं आणखीन एक पुण्य फळ आपल्याला मिळतं, ते म्हणजे हे आहे की आपण एक अश्वमेध नावाचा यज्ञ केल्याचं पुण्य आपल्याला प्राप्त होतं. एक अश्वमेध नावाचा यज्ञ आपण केल्याचं पुण्यफळ आपल्याला प्राप्त होतं. तर चला असो, माझी इथं उंबऱ्याची सुद्धा पूजा झालेली आहे, दरवाजाची सुद्धा पूजा झालेली आहे आणि हे सर्व आवरल्याच्या नंतर मी गेलेली आहे ह्याला मोरया गोसावी गणपतीचं दर्शन वगैरे मी घेऊन आलेली आहे, पण तिथलं मी तुम्हाला बिलकुलही काहीच शूट नाही केलेलं आहे. तर अशी आपली छान प्रकारे पूजा वगैरे झालेली आहे. गणपती बाप्पाच्या आजच्या नैवेद्यासाठी मी मोदक केलेले आहेत. उकडीचे मोदक करायचे ठरवले होते मी, पण नाही केले, मग तळणीचेच केले. त्याच्यामध्ये मस्त काय केलेलं आहे, साखर आणि खोबरं घातलेलं आहे आणि मस्तपैकी तळून घेतलेले आहेत. बस 21 नाही केलेले आहेत, 11च केलेले आहेत मी मोदकसुद्धा आज. तर चला इथं आपले आता स्वयंपाक वगैरे झालेला आहे. नैवेद्याचं ताट करायचं आणि आरती वगैरे करून उपवास वगैरे सोडून घ्यायचा आहे.
तर शेवयाची खीर करायची होती. शेवयाच्या खिरीसाठी शेवया संपलेल्या होत्या, त्यासाठी मी शेवयाचा भात केलेला आहे. त्यामध्ये दूध, साखर, तूप घालून नैवेद्य दाखवलेला आहे.